कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर शिवसृष्टी येथील मावळ्यांच्या पुतळ्यांची तोडफोड प्रकरणी शहर पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दारूच्या नशेत रात्रीच्या सुमारास त्याने हे कृत्य केले असे समजत आहे. सकाळी ही घटना उघडकीस येताच शिवसेना जिल्हा प्रमुख राहुल पंडित, शहर प्रमुख बिपिन बंदरकर, दीपक पवार, अभि दुड्डे यांनी पोलीस स्थानकात धाव घेतली. आता रत्नागिरी नगरपालिकेने पोलीस स्थानकात याबाबत तक्रार दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील शिवसृष्टीमधील मावळ्यांची विटंबना करण्याचे काम काल रात्री काही समाजकंटकांकडून करण्यात आले. आज मनसे पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन सदर अप्रिय घटनेचा निषेध नोंदवलाय. तसेच निवडणुकीच्या तोंडावर राजकीय हेतूने अशा प्रकारची घृणास्पद कृत्ये होतायत का याबाबत सखोल तपास व्हावा अशी मागणी मनसे पदाधिकाऱ्यांकडून देखील करण्यात येत आहे.
आज मी रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर या ठिकाणी उभा आहे. काल रात्री काही समाजकंटकांनी रत्नागिरी शहरामध्ये या मारुती मंदिर या ठिकाणी काही अप्रिय कृत्य करण्याचं काम केलेलं आहे. काम असं आहे की इथे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की शिवाजी महाराजांची इथे शिवसृष्टी आहे. त्या शिवसृष्टीमधील जे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत त्या मावळ्यांचे कोणाचा हात तोडायचा प्रयत्न केलाय, कोणाचे ढाल तोडायचा प्रयत्न केलाय. थोडक्यात त्या मावळ्यांच्या पुतळ्यांचं विटंबना करायचं काम त्यांनी केलेलं आहे. जो कोणी आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पण माझी पोलिसांना एक विनंती आहे की आजपर्यंत रत्नागिरीत अशा घटना घडत नव्हत्या. इलेक्शन जवळ आल्यामुळे या घटना जर घडत असतील तर त्या घटना कोण घडवून आणतोय ह्याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी आराध्य दैवत आहे. त्यांच्या बाबतीत जर काही अशा गोष्टी घडत असतील तर त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.